श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात भव्य मिरवणुकीनं शिवजयंतीची सांगता करण्यात आली.
शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डाळिंबाड मैदान इथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, तानाजी मालुसरे यांचे 13वे वंशज रायबा मालुसरे, आमदार प्रणिती शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांची आरती करण्यात आली. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषानं डाळिंबयार्ड शिंदे चौक परिसर दणाणून गेला होता. त्यानंतर पत्रा तालीम मंडळाच्या वतीनं लेझिमचं उत्कृष्ट सादरीकरण करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांनी लाठ्याकाठ्यांची प्रात्यक्षिकं सादर करून सर्वांचं लक्ष वेधलं. दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
सर्व सोलापूरच्या सर्व शिवप्रेमींना शहर पोलीसतर्फे आणि वैयक्तिक माझ्याकडून शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. पोलिसांनी प्रशासनाने दिलेल्या सर्व अटीशर्तीच्या कठोरपणे पालन करून आनंदाने उत्साह साजरा करावे असे आवाहन. Thank you.
Shivaji महाराजांना वंदन करते. शिवाजी महाराजांच्या रयतेमध्ये गोरगरीब, दीनदलित, महिला या सगळ्यांना न्याय मिळायचा, त्यांचा आदर सन्मान व्हायचा. परत एकदा पुन्हा एकदा शिवाजी महाराजांसारख्याच रयत ह्या राज्यात आणि ह्या देशात स्थापन हो अशी मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि ज्या पद्धतीत महाराज सर्वधर्म समभाव आणि सगळ्यांना सन्मानाची वागणूक द्यायचे, त्याच पद्धतीची मानसिकतेची ह्या देशाला आणि या महाराष्ट्राला पुरोगामी विचाराची गरज आहे, ती पुन्हा एकदा यावी अशी मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि महाराजांना मनापासून वंदन या ठिकाणी करते.
या प्रसंगी पैलवान दत्तात्रय कोलारकर, शिवाजी घाडगे गुरुजी, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, ट्रस्टी उपाध्यक्ष श्रीकांत डांगे, ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत घाडगे, मतीन बागवान, ट्रस्टी सदस्य पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, प्रीतम परदेशी, माऊली पवार, प्रकाश ननवरे, दत्ता मुळे, उत्सवाध्यक्ष सुभाष पवार, कार्याध्यक्ष रवी मोहिते, खजिनदार CA Sushil Bandpatte, Manoj Gadekar, Jayant Shelke, Chetan Narote, Vinod Bhosale, Somnath Raut, Prasad Zunje, Sachin Swami, Devidas Ghule, Prabhakar Bhojrange, Pintu Chavan, Amol Chavan, प्राध्यापक गणेश देशमुख, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, बसवराज कोळी, जल्पेश घुले, सौरभ कन्हेरी, विनायक भोजरंगे यांच्यासह शिवप्रेमींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.